यंदाचा अर्थसंकल्प मार्च महिन्यामध्ये राज्य सरकारच्या वतीनं मांडला जाईल, अर्थमंत्री म्हणून मी मांडेन. परंतु प्रथेप्रमाणे त्याच्या आधी छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांचा पालकमंत्री, पालक सचिव, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी, आयुक्त या सगळ्यांच्या लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठका चालतात. मी बहुतेक बैठका मुंबईमध्ये व्हीसीवर घेतलेल्या आहेत, परंतु पुणे विभागाच्या पाच बैठका पहिलंच माझं ठरलेलं होतं, कारण माझे आणि मुख्यमंत्र्यांचे काल बरेच कार्यक्रम एकत्र पुणे जिल्ह्यात होते आणि त्याच्यामुळे आज या पाचही जिल्ह्यांच्या बैठका झाल्या. प्रत्येक पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधी आम्हाला अधिकचा निधी द्या अशी मागणी करतात, तो त्यांचा अधिकार आहे. मागच्या वर्षी आम्ही छत्तीस जिल्ह्यांना तिथल्या लोकसंख्या, तिथलं भौगोलिक क्षेत्र आणि तिथलं पर कॅपिटा एकंदरीत उत्पन्न वगैरे या सगळ्या गोष्टी गृहीत धरून आम्ही त्याचं वाटप केलेलं होतं. ते अठरा हजार कोटी रुपये मागच्या वेळेस डीपीसीला आपण राज्याला छत्तीस जिल्ह्यांना दिलेले होते. त्यावेळेस माझा प्रयत्न त्यापेक्षा जास्त रक्कम देण्याचा आहे, परंतु अंतिम रक्कम मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून ती ठरवीन आणि या सगळ्यांना सांगितलेलं आहे की मागच्या वेळेस दिलं त्याच्यापेक्षा अधिकचा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही लोक निश्चितपणे करू, अशा प्रकारचा खात्री मी या सर्व सहकाऱ्यांना दिलेली आहे. आज या पाच जिल्ह्यांच्या मीटिंगला धरूनच कुकडी प्रकल्पाच्या उपसा सिंचन योजनेच्या कामाच्या संदर्भामध्ये दिलीप वळसे पाटील साहेब, शिवाजीराव आढळराव पाटील आणि काही मान्यवरांनी वेळ मागितली होती, मीटिंग मागितली होती, त्याचा पण आढावा घेतला. आणि त्याचबरोबर श्री क्षेत्र भीमाशंकर तीर्थक्षेत्र विकास आराखडा त्याचा आढावा बैठक घ्यायची होती, ती पण आढावा बैठक माझ्या उपस्थितीमध्ये झाली. आमच्या जिल्ह्याचे पण, आपल्या पुणे जिल्ह्याचे अनेक जण उपस्थित होते, त्यांनी पण वेगवेगळ्या प्रकारे त्यांची मतं मांडलेली आहेत. अशा प्रकारे आपण या जिल्हा वार्षिक योजनेच्या मीटिंग संपवलेल्या आहेत. पण अजून माझी नाशिक जिल्ह्यातले पाच, नाशिक विभागातले नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, आणि अहमदनगर हे पाच त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि थोडेसे विदर्भातले विदर्भातले नाही, कोकणातले राहिलेले. मराठवाडा संपूर्ण झाला, विदर्भ संपूर्ण झाला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण झाला आणि कोकणातले तेवढे काही राहिलेले आहेत. तर ते मी सोमवार मंगळवारी माझे ते सगळे आढावा बैठका संपतील.
राज्याची एकूणच आर्थिक परिस्थिती कशा पद्धतीची आहे किंवा इलेक्शनच्या अगोदर कॅगने पण ताशेरे ओढले ओढले होते,
ते मी अर्थसंकल्पाच्या वेळेस राज्याला सांगेन ना, त्यावेळेस व्यवस्थित सांगेन.
रोहित पाटील देखील आज भेटत.
एक समजून घ्या, ज्या वेळेस आपण मीटिंग बोलवतो त्यावेळेस मी सगळ्याच लोकप्रतिनिधींना बोलवलं होतं. आता ते आमदार असल्यावर येणार ना, जे जे आमदार होते ज्यांना शक्य होतं ते ते आमदार आले. मंत्र्यांना तर बोलवलंच होतं, मंत्री सगळे आपल्या सातारा जिल्ह्यातले चारीच्या चारी मंत्री हजर होते, पण आमदार पण बऱ्याचशा भागातले हजर होते आणि त्यांचे आपण चर्चा करतो. शेवटी ते लोकप्रतिनिधी आहेत. एक तर आमच्या जिल्हा वार्षिक योजनेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे त्यांचे प्रतिनिधी जे असतात, अध्यक्ष जिल्हा परिषद किंवा बाकीचे पदाधिकारी, ते येऊ शकत नाहीत. तर किमान लोकप्रतिनिधींना बोलवलं तर ते त्यांच्या त्यांच्या भागातले काही अडचणी प्रश्न मांडू शकतात, काय त्यांच्या मनामध्ये ते त्या ठिकाणी सांगू शकतात. कारण शेवटी ही प्लॅनिंगची मिटिंग आहे. वित्त विभागाचा पैसा देण्याचं काम, नियोजन विभागाचं प्लॅनिंग करण्याचं काम, आणि त्या प्लॅनिंगच्या बद्दल ए सी एस देवरा पण होते आणि काही काही भागातले पालक सचिव हे पण ह्याच्यावर व्ही सीवर उपलब्ध होते.
गेल्या तेरा महिने, एक मिनिट दादा, गेल्या ते-
आपले मंत्री dhananjay munde यांच्यावरती काल जे आरोप झाले आहेत, प्रामुख्यानं लिक्विड खत खरेदीच्या संदर्भातले अंजली दमानिया यांनी केलेले आहे. आता त्यावरून आणखी पुन्हा एकदा dhananjay munde जे आहेत अडचणीत येत आहेत, तुम्हाला काय वाटतं किंवा त्यांच्यावरती
अडचणीत
त्याच्या संदर्भातले पुरावे तर पाहिजेत, पुरावे पाहिजेत ना. कुठल्याही उद्या मी तुझ्यावर काही आरोप केला तर मी केला आरोप की तुला उद्या केस येणार आहे, तर येणार आहेत का नाही येणार, त्याच्यामुळे त्या आरोपाला काही तथ्य नसतं. आरोपात तथ्य असेल तर जरूर चौकशी झाली पाहिजे. मग ते आरोप कुणावरही झाले तरी देवेंद्रजी फडणवीस नेहमीच सांगतात की चौकशी करणं हे आमचं काम आहे आणि त्या पद्धतीनं आरोप झाल्यानंतर पुरावे आल्यानंतर चौकशी कुणाची त्या बाबतीतली केली जाईल.
दादा, गेल्या तेरा महिन्यात
दररोज.
पुराव्यांचाच विषय अंजली दमानिया यांनी अ, महाराष्ट्र ॲग्रो इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, त्यांनी चोवीसशे पन्नास रुपयांनी ते बॅटरी पंप खरेदी केले.
आरोप करते, पत्रकार परिषद घेत.
धनंजय मुंडेंनी साडेतीन हजार रुपयांनी खर्च केलेले, त्याचे पुरावे दिलेले आहेत.
ऐका ना, अंजली दमानियांचं स्टेटमेंट मी वाचलं, तसं धनंजय मुंडेंनी पण काही स्टेटमेंट दिलेलं आहे. या संदर्भामध्ये नक्की त्याची शहानिशा करून दोघांचे आरोप प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी चाललेले आहेत. काय फॅक्ट आहे त्याची संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय त्याबद्दल काही बोलणं उचित ठरणार नाही.
दादा दादा
अंजली दमानिया यांनी तुमची भेट घेतली होती, तुम्हाला सगळे पुरावे दिले, मुख्यमंत्र्यांना पण दिले, तुम्ही ते पुरावे पाहिले ते?
मला मला हे पुरावे दिलेले नव्हते.
दादा गेल्या
उगीच गैरसमज कृपा करून करू नका. तुम्ही पत्रकार मित्र असं मस्तपैकी काही ना काही बातम्या तिखट मिठी मसाला लावून का सांगत असता. मध्ये मी काल पण बोलून गेलो. आता वर्षा बंगल्यावर तुला एखादा बंगला तुझ्या संपादकाने अलॉट केला फ्लॅट, तर कधी जावं हा तुझा अधिकार आहे ना. काय अलॉट केलं तर गेलंच पाहिजे असं काही नाही. मुख्यमंत्र्यांच्या मुलीची दहावीची परीक्षा आहे आणि त्याच्यावर मुलीनं सांगितलं की परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ. त्याच्यावर काय नुसत्या प्रत्येक चॅनलला मुख्यमंत्री वर्षावर जाणार नाही जाणार, त्या वर्षा बंगल्यात काय पुरलंय, वर्षा बंगला पाडणार, वर्षा बंगल्याच्या जागी नवी वास्तू होणार. अरे कुणीच सांगितलं तुम्हाला? मध्ये तर त्या सव्वीस जानेवारीला कोण सांगतायत त्याच्यावर पण विश्वास विश्वासार्हता त्या व्यक्तीची किती आहे ते तपासून बातम्या दिल्या तर माझ्या हातून विनंती आहे तुम्हाला.
दादा गेल्या
परवा ऐका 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 थांबा आता सव्वीस थांब ना जरा, काय तुला जरा ऐकायचं का नाही?
थांब ना.
सव्वीस जानेवारीला बातम्या आल्या की एकवीस जिल्हे होणार. किती? एकवीस. मुख्यमंत्र्यांना माहित नाही जिल्हे होणार आहे, अर्थमंत्र्यांना माहिती नाही, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना माहित नाही, रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना माहित नाही. आम्ही पण म्हणतोय कुणी यांना बातम्या दिल्यात, काय दिल्यात. म्हणजे खरंच तुम्ही तुमची विश्वासार्हता कमी करताय. लोकांचा विश्वास. आता मी तर हेच सांगणार आहे की बघा या बातम्या खऱ्या आहेत का, कुठं चर्चा पण नाही हो, तरी बातम्या त्या ठिकाणी देतात.
त्यासाठी मी तुम्हाला विचारतो दादा, त्यासाठी तुम्हाला
आणि आता सांगितलं ना, माझ्या बातम्यांवर जरा विश्वास ठेव सर. त्यामध्ये तुम्ही आता जे सांगितलं, अंजली दमानिया ताईंनी मला जी माहिती दिली ती मुख्यमंत्र्यांना दिलेलीच माहिती मला दिली, कारण ती माहिती घेतल्यानंतर मी त्याची सगळी पाहिली आणि त्याबद्दल माझं मुख्यमंत्र्यांशी नंतर बोलणं झालं. ते म्हणले दादा हीच माहिती त्यांनी मला दिली. आता जर राज्याच्या प्रमुखांना जी माहिती दिली तीच माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्याच्या संदर्भातलं काय करायचं त्याबद्दल शेवटी राज्याचे प्रमुख यांना त्यांनी आपण ठरवा असं मी सांगितलं.
दादा पुणे शहरात दादा पुणे शहरात गेल्या तेरा महिन्यात गेल्या तेरा महिन्याचा डेटा काढलाय, त्याच्यामध्ये जवळपास त्र्याण्णव ठिकाणी गाड्यांची तोडफोड झाल्या, सतरा ठिकाणी कोयत्याने हल्ले झाले.
काल तू माझं भाषण ऐकलं?
हो ऐकलं दादा.
हा, मग काल मी स्वतः राज्याच्या प्रमुखांच्या बद्दल समोर काल येरवड्याला त्याच्या आधी बिबवेवाडीला झालेला उल्लेख सगळा केला.
कायदा
मी सगळ्यांना त्याच्यावर सीएम साहेबांनी पण कडक शब्दामध्ये ज्या काही सूचना करायच्या त्या केल्या. आम्ही ते खपवून घेणार नाही, आम्ही तुम्हाला गाड्या देतोय. आत्ता पण रेल्वे पोलीसचे अधिकारी आलेले होते, त्यांनी मला सांगितलं की आम्हाला दोन गाड्या पाहिजेत. मी ताबडतोब त्या मंजूर केल्या. शेवटी पोलिसांच्याकडनं ज्यावेळेस आपण अपेक्षा करतो की त्यांनी कायदा सुव्यवस्था चांगला ठेवावा, त्यांनी या वेडेवाकडं वागणाऱ्यांचा बंदोबस्त करावा, त्यावेळेस आपण पण त्यांना सगळ्या गोष्टी तिथे दिल्या पाहिजे. म्हणून त्यांच्या इमारती बांधून देणं, त्यांच्या गाड्या व्हेकल्स उपलब्ध करून देणं, त्यांची संख्या वाढवून देणं, त्यांच्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी असतील त्या सोडवणं, त्यामध्ये राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री पण लक्ष घालतात आणि अर्थमंत्री म्हणून माझ्यावर जी जबाबदारी असती ही पण जबाबदारी मी पार पाडत असतो.
दादा, राहुल सोलापूरकर यांच्यावरती कारवाई करणार आहे राज्य सरकार?
दादा, लाडकी बहीण योजना
राज्य सरकार कारवाई करणार आहे का? कधी करणार आहे?
त्या संदर्भामध्ये तक्रार पोलीस स्टेशनला आलेली आहे. पोलीस स्टेशन त्याबद्दलची चौकशी करेल आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी जे काही वक्तव्य केले ते तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलणं हे तर पुन्हा कधी महाराष्ट्र खपवून घेणार नाही. वास्तविक अशा व्यक्तींनी थोडंसं तारतम्य ठेवून, भान ठेवून अशी वक्तव्य त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि नंतर काही काही ठिकाणचे राजीनामे दिले वगैरे असल्या गोष्टी ऐकायला मिळतात. पण तू शिवाजी महाराजांचा काळ होता तो सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशीचा होता. आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहे. कशा करता हे? आणि सगळ्यांना तुम्हालाही माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, देशालाही माहिती आहे, शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जरा कुठलं काही विधान चुकीचं झालं तर ते महाराष्ट्राला अजिबात सहन होत नाही, जनतेला सहन होत नाही आणि लोकांनाही सहन होत नाही. असं असताना या लोकांनी असं अजिबात बोलता कामा नये. त्याच्यामुळं त्यांनी जे बोललेलं वक्तव्य ते संबंधित पोलीस खात्यांनी, अधिकाऱ्यांनी तपासून घ्यावं आणि त्याच्यामध्ये जे काही कारवाई करता येत असेल ती कडक कारवाई करावी.
जीबीएस
काही दिवसांपूर्वी टीका केलेली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा जो निकाल आहे तो राज्याला पटलेला नाही असं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला ज्या अपेक्षित जागा होत्या दोन पाच एक्केचाळीस जागा मिळाल्यात आणि तुमच्यावर मोदींनी भ्रष्टाचार नाही म्हणून आरोप केला आणि तुम्हाला आत घेतलं, तर अशा पद्धतीने आत घेणार
ते कोण ते कोण त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे? जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्हाला ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सतराच जागा मिळाल्या, एकतीस जागा मिळाल्या नाही, त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं? अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता. त्यावेळेस आम्ही कष्ट घेतलेले होते, आम्ही मेहनत घेतलेली होती, तुम्ही सगळे बघत होता. मागेही मला एका लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या मुलाला निवडून नाही आणता आलं, दुसऱ्या निवडणुकीत माझ्या पत्नीला निवडून नाही आणता आलं. जे नाही लोकांनी कौल दिला, त्याच्यात काही ईव्हीएम मध्ये गडबड झाली नाही. जनतेने मतदान केलं, ते आम्ही लोकशाहीमध्ये मान्य केलं पाहिजे.
दादा, याला जोडून एक प्रश्न आहे. गुलाबराव पाटील दादा,
विधानसभेला जे मतदार वाढले त्याबद्दल प्रश्न विचारतायत आणि ते म्हणतात की एवढे कसं काय, जे पाच वर्षात वाढले नाही ते एका तीन महिन्यात कसं काय वाढले?
त्यांना म्हणा तुम्ही तपासा, तुमची टीम नेमा, त्यांची ती आमच्या ज्यांच्याकडे तपासणीचा अधिकार आहे ते हो का हे का आता उद्या उद्या आठ तारीख ना, उद्या आता दिल्लीचा निकाल लागल्यावर पण असलंच काहीतरी काहीतरी जे हरतील ना ते असलंच सुरू करतील की अमकं आहे तमकं आहे. हा एक आपल्याला मराठीत म्हणतात हा रडीचा डाव आहे, त्याला काही अर्थ नाही. जनता जनार्दन सर्वस्व आहे, ते लोकशाहीमध्ये मतदान करतात आणि त्या पद्धतीनं लोक निवडून येतात. आणि हे बाकीचे जण त्याला काहीतरी लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करतात. मागाशी मला तुम्ही जो शब्द प्रश्न विचारला त्याच्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते डिमॉरलाइज होऊ नये म्हणून त्यांना एक स्फूर्ती देण्याच्या करता नाही आपल्याला मतं मिळाली. अरे मतं मिळाली तर गेली कुठं मतं? उगीच मतं मिळाली मतं मिळाली काहीतरी सांगायचं, त्याला काही अर्थ नाही.
दादा, याला जोडून एक प्रश्न आहे.
दादा, लाडकी बहीण लाडकी बहीण योजनासाठी आता लाडकी बहीण योजना
दादा, विधानसभे विधानसभेला जर अजित
एकाने बोला ना, एकाने बोला ना, तू घाम पुस, तू घाम.
एक मिनिट थांबा रे. दादा, लाडकी बहीण योजनेमध्ये दादा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता लॅब आणतायत.
अरे एकाने बोला ना.
हे दादा थांब रे.
हा
लाडकी बहीण योजनेमध्ये लॅब आणले जात आहेत, त्याच्यामध्ये काय बदल होत आहेत, चर्चा सुरू झाली आहे.
हे का लाडक्या बहिणीची योजना ज्यावेळेस आम्ही आणली आणि जाहीर केली त्यावेळेस दोन लाख पन्नास हजार वार्षिक उत्पन्न त्याच्या आत असणाऱ्यांनाच ती योजनेचा लाभ द्यायचा होता, दोन लाख पन्नास हजार. परंतु नंतरच्या काळामध्ये आपल्याला वेळ कमी पडला आणि हे सगळं तपासण्यामध्ये आम्ही जूनला योजना जाहीर केली. आम्हाला ऑगस्टमध्ये आम्ही पहिले जुलै ऑगस्टचे पैसे दिले, सप्टेंबरला सप्टेंबरचे पैसे दिले, ऑक्टोबर नोव्हेंबरला ऑक्टोबरमध्येच पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिले, असे पाच महिन्याचे पैसे दिले. ते पैसे देत असताना ते बारकाईनं सगळं नियम तपासायला वेळ मिळायला पाहिजे होता, तेवढा दुर्दैवाने मिळाला नाही. एक ऐक जरा, दादा दादा काय दादा, मागे जे कुणाला दिलेले आहेत त्यांचे कुणाच्याही लाडक्या बहिणीचे पैसे घेतले जाणार नाही.
बाहेर.
परंतु ज्या लाडक्या बहिणीकडं चार चाकी वाहनं असतील, ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये घेत असेल आणि इकडेही दीड हजार रुपये घेत असेल तर तिला संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत.
बर
लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
एकच योजना घेता येईल. दादा, ही स्क्रुटिनी सुरू झाली का?
अरे थांब रे बाबा,
नाही नाही दादा
त्याच्यामध्ये केंद्र सरकारने पाचशे रुपये महिना हा आमच्या शेतकऱ्यांना सुरू केला, म्हणजे सहा हजार रुपये वर्षाला. तशाच प्रकारची योजना राज्य सरकारची पण आणली, सहा हजार रुपये वर्षाला म्हणजे पाचशे रुपये महिना. ती मात्र केंद्राची वेगळी योजना आहे, राज्याची वेगळी योजना आहे. असे सहा सहा बारा हजार रुपये आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतात. परंतु राज्याच्या ज्या श्रावणबाळ योजना असेल किंवा राज्याची संजय गांधी निराधार योजना असेल, राज्याची लाडकी बहिणीची योजना असेल किंवा इतर अनेक योजना असतील, त्याच्यामध्ये एकच लाभ त्या लाभार्थ्यांनी घ्यावा.
दादा दादा स्क्रुटिनी सुरू झाली का दादा? ही स्क्रुटिनी लाडक्या बहीण योजनेमध्ये.
आम्ही आता ऐक ना, आम्ही आम्ही हे सगळं आम्ही हे सगळं आधार कार्डची लिंकअप त्या ठिकाणी करतोय आणि आधार कार्डची लिंकअप करून त्याबद्दल पुढची कारवाई करतोय.
हा दादा,
कारण मध्ये तुम्हीच पेपरला बातम्या दिल्या होत्या, तीन बांगलादेशीय महिलांना लाडक्या बहिणीचे लाभ मिळाला, असं कुठलंही राहू नये म्हणून हा सगळा आपण प्रयत्न करतोय.
दादा पुढचा जो हप्ता आहे तो हे फिल्टर करून मिळेल का आता, का त्याच्यामध्ये कसं असणार आहे?
दादा, जीबीएसच्या बाबतीत काही
आम्ही ते ठरवू, आम्ही त्याबद्दल अजून निर्णय घेतला नाही.
किती लोक साधारण कमी होतील यातून?
तो आमचा तो आमचा अधिकार आहे, तो आम्ही ठरवू.
दादा जीबीएसच्या बाबतीत काही आरो प्लांट बंद करण्यात आले, काही महानगरपालिकेनं जीबीएस आगाराच्या
कशाचे
जीबीएस
बाबतीत जे आरो प्लांट होते आपल्या इथं, R O
कशाचे
दादा काही R O plant आहे हे पाणी फिल्ट्रेशनचे जे आरो प्लांट आहेत दादा, त्याच्यामध्ये देखील दूषित पाणी आढळलेलं आहे.
R O plant R O plant R O plant जे होते त्याच्यावर कारवाई त्यांनी केली, पण अजून जे धरणाच्या बाजूने जे काही दूषित पाणी येतं धरणाच्या बाजूच्या काही याचं तिथं कारवाई होत नाही.
आज आज ऐक जरा, आज त्याच्याबद्दल ती पाच सहा गावं आहेत, बरं झालं प्रश्न विचारला. त्या पाच सहा गावांच्या करता पाचशे कोटी रुपयाची योजना केलेली आहे.
त्याच्यामध्ये अडीचशे कोटी राज्य सरकारने द्यायचे आणि अडीचशे कोटी पुणे महानगरपालिकेने घालायचे, अशा पद्धतीनं आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. कारण अमृतमध्ये तो प्रस्ताव आपण दिल्लीला पाठवलेला होता, परंतु तो काही त्याच्यामध्ये मंजूर झालेला नाही. पण आपल्या नागरिकांना स्वच्छ चांगलं पाणी मिळवून देणं हे महानगरपालिकेचं काम आहे, तसं राज्य सरकारचं पण काम आहे. म्हणून राज्य सरकार आणि महानगरपालिका पुणे हे दोघं मिळून हे करतायत. दुसरं, अरे थांब रे जरा, तू माझं ऐकून घेतोस का? तू लिहून ठेव, पॉईंट लिहून ठेव, मग माझं बोलणं झालं. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, तुमच्या मार्फत मा माझ्या पुणे जिल्ह्याला सांगायचंय, दोन्ही कॉर्पोरेशनला सांगायचंय, आपण P M T P C M T एकत्र करून P M P M L company काढली. साठ टक्के पुण्याचे आणि पंचेचाळीस टक्के पी पिंपरी चिंचवडचे. आता आमच्या लक्षात आलं की बसेस बऱ्याच आपल्या पी एम पी एम एलच्या जुन्या झालेल्या आहेत. आम्ही आता अडीचशे कोटी रुपयाच्या पाचशे buses P M R D मधनं घेण्याचा निर्णय घेतला. आज तोही निर्णय घेतला आणि पाचशे बसेस महानगरपालिका पुणे आणि महानगरपालिका पिंपरी चिंचवड यांनी घ्यायच्या. त्याच्यातले अडीचशे कोटी रुपये त्याला लागतात. दीडशे कोटी रुपये पुण्याने द्यायचे आणि शंभर कोटी रुपये
ई बसेस ई बसेस नाही थांब
पिंपरी चिंचवडनी त्या ठिकाणी द्यायचे. अशा पद्धतीनं त्या अडीचशे कोटी ह्या दोन कॉर्पोरेशनकडनं आणि अडीचशे कोटी पी एम आर डी कडनं अशा पाचशे कोटीच्या हजार बसेस घेण्याचा निर्णय घेतला. का तर पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगल्यातली चांगली सेवा देता यावी. बसेस खराब आहेत त्या आम्ही सगळे आता काढून टाकणार आहे आणि ह्याच्यामध्ये काही सी एन जीच्या घेणार आहोत आणि काही इलेक्ट्रिकच्या घ्यायचा प्रयत्न आमचा राहणार आहे. परंतु कदाचित आम्ही सर्वच्या सर्व ह्या हजार बसेस सी एन जीच्या पण घेऊ शकतो, कारण ह्याच्या बसेस ईव्हीच्या बसेस फार वेळ लागतो. मागे देखील आम्ही ठरवलं आणि तेवढं प्रोडक्शन संपूर्ण देशातल्या शहरांच्या मध्ये बसेस द्यायचं असल्यामुळं तेवढं प्रोडक्शन होत नाही आणि मग त्या बसेस लवकर येत नाही. त्यापेक्षा टाटाच्या बसेस पाचशे हजार घेऊन पी एम आर डी परिसरातल्या पण नागरिकांचा वाहतुकीचा प्रश्न आणि दोन्ही शहरातला पण वाहतुकीचा प्रश्न सोडवण्याचा
हजार बस ना दादा, पीएम पीएल आणि पीएमआरडी.
त्याला
पाचशे पाचशे दोन्ही मिळून हजार देणार.
पीएमआरडीच्या माध्यमातून पाचशे.
पाचशे पीएमसी आणि पाचशे पुणे महानगरपालिका.
दीडशे कोटीच्या पुणे महानगरपालिका घेणार, शंभर कोटीच्या पिंपरी चिंचवड घेणार, अडीचशे कोटीच्या पी एम आर डी घेणार. समजलं?
दादा, शिवभोजन थाळी योजना बंद करणार करण्याचा काही प्रस्ताव आहे का?
अजून कुठले प्रस्ताव आहेत हे मीच तुमच्याकडनं ऐकतोय. अजून मी अर्थसंकल्पच सादर केलेला नाही. त्याच्यावर ज्या बातम्या, कपोलकल्पित बातम्या तुम्ही देता हे आता बंद करा, नाही तर मग मलाही वाटतं की आपण कशाला ह्यांना बोलायचं. हे बातम्याच जर वेगळ्या पद्धतीच्या देतात आणि तुम्ही जे खरं सांगता त्यांच्या बातम्या देत नाही आणि जे खोटं सांगतात त्यांच्या बातम्या देता, बरोबर नाही? ह्याच्यामुळं पत्रकारितेची विश्वासार्हता कमी होते, इलेक्ट्रॉनिक मीडियाची विश्वासार्हता कमी होते.
दोन हजार सतरा
आता हे टेमगडचं, हा बोल.
जो दोन हजार सतरा पासूनचा विषय आहे, साधारण साधारण
त्याला सुप्रमा दिलेली आहे. त्याला तुम्हाला मी सांगतो, जेवढा खर्च त्यावेळेस धरणाला आला तीनशे पंचवीस कोटी, तेवढाच खर्च आता तीनशे पंधरा कोटी त्याची दुरुस्तीला येतोय. त्याच्याही परवा चर्चा ह्याच्यामध्ये खूप झाली. म्हणलं इथंच जर ajit pawar त्या खात्याचा मंत्री असता तर वाभाडे काढले असते. बघा, सव्वा तीनशे कोटीला सव्वा तीनशे खर्च कोटी कोटी कसा, पण कॅबिनेटने निर्णय घेतला तर कुणी बोलत नाही.
दादा, आम्ही जाऊन तिथं बातमी केली, म्हणजे अर्थातच आम्ही इथंच ते धरणावर.
कुठं केली जाऊन? हा,
आत्ताच दुरुस्ती झाली आहे, म्हणजे पाच सात वर्ष झाली दुरुस्ती करून, एवढे कोट्यवधी रुपये खर्च करून पुन्हा एकदा दुरुस्ती.
अरे पाच सहा वर्ष
ग्राउटिंग करून भरलेलं खरंच ते म्हणजे काम झालं.
त्याची चौकशी करायला सांगितलेली आहे. त्याच्यातले काही अधिकारी रिटायर झाले असं संबंधित सचिवांनी सांगितलं, तरी देखील जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी करा असं कॅबिनेटने आदेश दिलेले.
दादा, हिंगोली जिल्ह्यात ना लाडकी बहीण योजनेचे चार पुरुषांनी फायदे घेतले, फोटो डुप्लिकेट वापरले, डॉक्युमेंट डुप्लिकेट दिले, अशी
त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. असं पुरुषांनी केलेलं असेल तर शंभर टक्के कारवाई केली जाईल. महिलांच्या बाबतीमध्ये घडलं असेल तर इथून पुढे दुरुस्त केलं जाईल.
दादा, विधानसभा निवडणुकीदरम्यान धनंजय मुंडेच्या बाबतीत खूप गंभीर ताशेरे ओढलेले आहेत.
काय ताशेरे ओढले?
कौटुंबिक हिंसाचार झाल्याचं देखील कोर्टाने म्हटलंय. आणि
असं तू वाचलं?
कोर्टाने सर,
कोर्ट एक मिनिट, मला जे थोडंसं कळतं, कोर्टाने सांगितलं की त्या भगिनीला सव्वा लाख रुपये महिना तुम्ही द्यायचे आणि मुलीला पंच्याहत्तर हजार रुपये महिना त्या ठिकाणी द्यायचे, अशी ती बातमी आहे.
विधान विधान
पुण्याच्या रिंग रोडचं जसं काल मुख्यमंत्र्यांनी येऊन अनेक महत्वाच्या सातशे तीस कोटी रुपयाच्या कामांची भूमिपूजन केली, तशा पद्धतीनं पुण्याचा पण रिंग रोडची तारीख ते देतील, त्यावेळेस त्याचं भूमिपूजन करून दहा वेगवेगळी टेंडर त्याची काढलेली आहेत, त्याचं काम सुरू होईल.
विधानसभा निवडणुकीचे भूखंड खासगी बिल्डरांना संदर्भात आज आंदोलन
कुठे?
हा आंदोलन
कुठे कुठे? हा, मला मला ऐका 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 मला आता कलेक्टर नव्हते त्यावेळेस मी कलेक्टर कुठे गेले तर कलेक्टरनी आल्यावर सांगितलं, एक मोर्चा आलेला होता, त्यांनी त्या भूखंडाच्या बद्दलचा प्रश्न निर्माण केलेला होता, ते दोघा बिल्डरना कुणाला दिला गेलेला आहे म्हणून त्याची माहिती नक्की काय आहे ती काढायला मी सांगितलं.
मोगल हॉटेल कंपाऊंडचा विषय, ती पण तीन एकर जागा आहे शासनाची आहे, ती काल शासकीय अ, बंदोबस्तात, पोलीस बंदोबस्तात खासगी बिल्डरना ताबा देण्यात आला.
कुठली?
वन गार्डन
वन गार्डनच्या तिथे जागा समोर जागा.
इव्हॅक्यू प्रॉपर्टी आहे, एनिमी प्रॉपर्टी जी असते.
मला माहित नाही, मी चौकशी करीन. जे चुकीचं झालं असेल त्याबद्दल चौकशी केली जाईल आणि चुकीचं दुरुस्त केलं जाईल. चुकीचं केलं म्हणजे ज्यांनी कोणी काही केलं त्याच्यावर कारवाईचाही विचार केला जाईल. ओके.